नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आजचा व्हिडिओ आपला वन ग्रॅम बँगल्सवरती होणार आहे, ज्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आलेले आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. तर चला बघूया त्या डिझाईन्स कशा असणार आहेत. या अशा आता आपल्याकडे नवनवीन डिझाईन्स आलेले आहेत, खूप छान छान आहेत, अगदी सोन्यालाही लाजवेल अशा डिझाईन्स आपल्याकडे आलेल्या आहेत. प्रत्येक डिझाईन युनिक आणि वेगळे असणार आहे. तुम्हाला जी कोणती डिझाईन आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, तो आम्हाला व्हॉट्सअपला किंवा व्हॉट व्हॉट्सअपला पाठवायचा आहे किंवा व्हिडिओ कॉलसुद्धा करू शकता. आपल्याकडे ज्या प्राईजमध्ये आता बँगल्स मिळतात त्या प्राईजमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही आहेत. एवढ्या कमी प्राईजमध्ये आपण बँगल्स देतो. अगदी दोनशेपासून स्टार्टिंग होणार आहे या बांगड्या. तुम्हाला डेली यूजसाठी चालतात. प्रत्येक फील्डमधील अगदी जॉब करणाऱ्यांसाठी गोटमध्ये सुद्धा आपल्याकडे आता बँगल्स अवेलेबल झालेले आहेत. वन ग्रॅममध्ये जॉब करणाऱ्यांसाठी सुद्धा या बँगल्स चालतात. दिसायला सिंपल आहेत पण अगदी रॉयल आणि रिच लुक देणार आहेत या तुम्हाला. या अशा चारमध्ये आता आपल्याकडे बँगल्स अवेलेबल झालेले आहेत. खूप छान छान डिझाईन्स आलेले आहेत. गार आणि गरम पाण्यात सुद्धा या डिझाईन्स तुम्हाला काही होणार नाही अशा डिझाईन्स आहेत या. तुम्ही बघू शकता किती छान छान डिझाईन्स आहेत. प्रत्येक डिझाईन युनिक असणार आहे. व्हॉट्सअपला जो खाली नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला स्क्रीनशॉट काढून पाठवायचा आहे. त्याच्यानंतर आठ बँगल्स मध्ये सुद्धा आपल्याकडे आता अवेलेबल झालेले आहेत बांगड्या. त्याच्यामध्ये ही एक डिझाईन आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर जर फंक्शनल यूजसाठी अगदी तुम्ही डेली यूज केली तरी चालेल, पण फंक्शनल यूज यूज यूजसाठी सुद्धा आहेत. त्याच्यानंतर बारा बँगल्समध्ये अगदी नाजूक डिझाईन येणार आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये पुन्हा सहा बँगल्समध्ये सुद्धा या अशा डिझाईन्स आहेत. त्याच्यामध्ये अजून एक डिझाईन दाखवते. या अशी एक डिझाईन आलेली आहे, डेली यूजसाठी आहे. अशा भरपूर डिझाईन्स आता आपल्याकडे आलेल्या आहेत. या एका व्हिडिओमध्ये सगळ्या डिझाईन्स दाखवणं पॉसिबल नाही आहे. सो खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला पिन करा, त्याच्यावर तुम्हाला सगळ्या डिझाईन्स पाठवल्या जातील, तुम्हाला फोटो दिले जातील किंवा तुम्ही व्हिडिओ कॉलसुद्धा करू शकता. तर लवकरात लवकर तुमची ऑनलाईन ऑर्डर बुक करा आणि हो, आपल्या शॉपलासुद्धा नक्की व्हिजिट करा. Thank you.